थोडं वज घेऊन आल्यात. <laughs> तर देवाचं दर्शन वगैरे घेतलं, पाय वगैरे पडलो.
मी शॉर्ट टाकलं होती फेसबुकला.
हा का?
<laughs>
टाकला पण होय.
फेसबुकला.
तर फायनली आम्ही देवाचा वगैरे पाया पडलो, तर यायला लागलो. हे बघा, इथल्या इथंच आहे. चालत गेलो चालत, त्याने सगळ्या काड्या पाडल्या बघा. हा, चला, संध्याकाळी येणार आहे ना? चला मग. म्हणलं संध्याकाळी येणार आहे ना? हा, आवरा मग. 7:30ला. बघा, आता बाळूमामाची आरती चालू होईल थोड्याच वेळात. जेवण करतोय. तर या जेवायला. अजून जेवायचं आम्हाला. आवाज येतोय ना माझा? लय गर्दी आज.